सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचं दत्तछंद या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपला विषय आहे शंकर महाराज. शंकर महाराज यांच्याबद्दल आपण थोडं जाणून घेऊ. आणि एकांनी प्रश्न केला होता, ताईंनी प्रश्न केला होता की महाराजांचं अस्तित्व कसं ओळखायचं, महाराज कसे ओळखायचे, आपल्याला महाराजांचं अस्तित्व कसं ओळखायचं याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. महाराजांच्या अस्तित्वाबद्दल कसं ओळखायचं महाराजांचं अस्तित्व वगैरे याबद्दल आपण माहिती घेऊ. तर चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती, शंकर महाराजांबद्दल माहिती, नवनाथ महाराजांबद्दल माहिती, नवनाथ पारायण कसं करावं, काय करावं ह्याबद्दल माहिती, सर्व माहिती आपल्याला या चॅनलवर मिळेल. गुरुचरित्र पारायणाबद्दल माहिती आपल्याला या चॅनलवर मिळेल, तर अवश्य सबस्क्राईब करावं. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ, श्री दत्त. एका ताईंनी विचारलं होतं, मठात गेल्यावर आपण जेव्हा शंकर महाराजांचा मठ आहे धनकवडीमध्ये, पुण्यामध्ये, तर तिथे गेल्यावर महाराजांचं अस्तित्व कसं ओळखायचं, काय तिथं गेल्यावर महाराजांकडे बघून काय वाटतं कोणाला, तिथं गेल्यावर काय करायचं काय नाही, कुठली सेवा करायची, किंवा सेवा म्हणण्यापेक्षा तिथं अस्तित्व कसं ओळखायचं महाराजांचं. हे बघा, एक लक्षात ठेवा, शंकर महाराजांनी एकच सांगितलेलं आहे, एकच वाक्य लक्षात ठेवायचं, जो खुद को जानता है वही मुझे समझता है, जो खुद को जानता है वही मुझे समझता है. या वाक्यातच सगळं आहे. पहिले तुम्ही स्वतःला ओळखायला शिका. स्वतः तुम्ही कोण आहात, काय आहात, कशासाठी तुम्ही बनलेला आहात हे लक्षात ठेवा. मीपणा, अहंकार तिथं चालत नाही. स्वामींपुढे असू दे, शंकर महाराजांपुढे असू दे, कुठल्याही देवापुढे मीपणा हा चालत नाही. मीपणा दूर ठेवून, अहंकार आणि मीपणा दूर ठेवून जर तिथं गेलं तर महाराजांचं अस्तित्व तुम्हाला जाणवेल. महाराजांचं अस्तित्व कसं ओळखायचं म्हणजे तिथे जाऊन महाराजांकडे पहिले बघायचं. नामस्मरणातच महाराज आहेत. श्री स्वामी समर्थ, सबका मालिक एक. महाराज काय म्हणतात, शंकर महाराज, माझ्या मालकांना तुम्ही स्मरा, मी तुमच्या सोबत आहे. महाराजांचे, शंकर महाराजांचे मालक म्हणजे स्वामी समर्थ महाराज.
त्यांचं नामस्मरण एवढं करायचं, कंटिन्यू नामस्मरण करा. नामस्मरणातच शंकर महाराज आहेत. जेव्हा तुम्ही तिथं जाल तेव्हा एक वेगळी शक्ती जाणवेल, वेगळं वातावरण, वेगळं तुम्हाला तिथे वेव्ज म्हणजे काय म्हणतात त्याला, एक पॉझिटिव्हिटी जाणवेल तिथं गेल्यावर. मी सुद्धा गेलो होतो, मी राहायला चिंचवडमध्ये आहे, मला जास्त लांब नाही आहे. तर मी गेलो होतो, मलाही खूप छान वाटलं होतं महाराजांचं दर्शन. कधी वेळ आली परत एकदा महाराजांनी बोलवलं तर आपण असंच एखाद्या रविवारी हे करू. बघा आता हे महाराज सगळे सुचवत आहेत, तर ज्यांना कोणाला भेटायची इच्छा असेल ते आपण भेटू शकतो शंकर महाराजांच्या मठामध्ये. तर एखाद्या रविवारी असं हे करून महाराजांनी जर सांगितलं या रविवारी यायचं, कुठल्या रविवारी महाराज सांगतील तेव्हा आपण तिथे भेटू सगळेजण, सेवेकरी सगळेजण जे पुण्यात आहेत ते तरी भेटू. तर महाराजांच्या मठात गेल्यावर तिथे पाऊल ठेवल्यावर एक वेगळी एनर्जी येते बघा. तिथं गेल्यावर महाराजांचं नाव कंटिन्यू घ्यायचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे चालू ठेवायचं. किंवा शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापते भवानी शंकर शिवशंकर शंभो. पुन्हा एकदा सांगतो, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापते भवानी शंकर शिवशंकर शंभो, हा मंत्र जप करायचा. ह्याच्याने तुम्हाला तिथे महाराजांचं अस्तित्व जाणवेल. गेल्यावर पहिले महाराजांची मूर्ती लांबून तुम्ही महाराजांकडे व्यवस्थित बघा, महाराज कसे दिसतात, महाराज कसे बसलेले आहेत, महाराजांचे डोळे, महाराजांची दाढी, महाराजांचे हात, महाराजांचे पाय, सगळं निरीक्षण करा. महाराज कसे दिसतात, महाराजांना आतून आर्ततेने, दत्त महाराज सुद्धा तेच आहे, दत्त महाराजांना आर्ततेने जो साथ घालतो त्याच्या पाठीशी महाराज आहेतच, अजूनही महाराज आहेत, शंकर महाराज अजूनही आहेत. बरेच लोकांचे अनुभव आहेत, धनकवडीमध्ये महाराज येतात, कुठल्या ना कुठल्या रूपात तरी येतात. तुम्ही तिथे नामस्मरण करत बसा, महाराजांकडे एकटक पहा, पाहून नामस्मरण करा, तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी जाणवेल. आणि मठात गेल्यावर काहीच हार नारळ फुलं काही नेलं नाही तरी चालेल, छोटंसं बेलपत्र न्या आणि महाराजांना नमस्कार करा. काही मागू नका, काही मागू नका. तिथं गेल्यावर नामस्मरण करा, शांत ध्यान लावा आणि जमल्यास शंकरगीताचं पारायण करायचं असेल तर करू शकता, वेळ असेल तर, नाही तर घरी शंकरगीतेचं पारायण करा. आपण हळूहळू शंकरगीताही चालू करू, हे महाराज सुचवत आहेत बघा आता सगळं. शंकरगीता खूप मस्त आहे आणि त्यामध्ये हे महाराजांचे जे संदेश आहेत ते प्रचंड प्रचंड म्हणजे प्रचंड जे आपण जे रोजचं जीवन जगतो, या ज्या आपल्या मूलभूत गरजा आहेत किंवा ज्या जीवन जगतोय आपण, ते कसं जगावं याबद्दल महाराजांनी सगळे खडे बोल लिहिलेले आहेत. त्यामध्ये महाराज त्याच्यात रागवतात पण आणि प्रेम पण करतात. त्यामुळे शंकरगीता ही सगळ्यांनी वाचावी, वाचण्यासारखी आहे. शंकरगीतेचं पारायण सगळ्यांनी करावं आणि महाराजांकडे बघा कसे दिसतात महाराज, निरीक्षण करा. तिथे बसून निवांत बसून महाराजांकडे बघून नामस्मरण करा, ध्यान लावा. निश्चितच तिथे तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी जाणवेल आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजेच महाराज आहेत. दुसरं तिसरं काही नसून महाराज आहेत ते. तुम्हाला जर तिथे कुठले विचार आले नाही, काही आले नाही, तर महाराज समजा तुमच्या सोबत आहेत, तिथे महाराज आलेले आहेत. तर शंकर महाराजांच्या मठात जे कोणी गेले नसतील त्यांनी अवश्य जा, महाराजांना भेट द्या. महाराज बोलवतील तुम्हाला, त्यावेळी अवश्य जा. आपणही सगळेजण वेळ मिळेल तेव्हा भेटू. त्याचा एक व्हिडिओ करेन मी. एखाद्या रविवारी वगैरे सकाळी महाराजांच्या मठात येऊन आपण भेटू सगळेजण. सगळेजणांचं हितगुज होईल, मार्गदर्शन होईल महाराजांचं. तर भेटायची खूप इच्छा आहे, तर भेटू. तर हे महाराज सगळे सुचवत आहेत, मी काही नाही, महाराज सगळे आहे, माझी लायकी पण नाही तेवढी. काय जे आहे मी बोलतो, मी काहीच करत नाही, महाराज सगळे बोलून घेतात, आपण काही नाही याच्यामध्ये, सगळं महाराज बोलतात. आणि माझी आता बरेच दिवसापासून इच्छा आहे, मी बरेच दिवस गेलो नाही आहे शंकर महाराज मठामध्ये, तर यायची इच्छा आहे. तर बघू महाराज जेव्हा बोलवतील तेव्हा आपण सगळे भेटू. तर अस्तित्व ओळखायचं म्हणजे काय करायचं की नामस्मरण. दुसरं, नामस्मरणाला अंत नाहीये, शाश्वत आहे नामस्मरण. नामस्मरणबद्दल जेवढं बोलाल तेवढं कमी आहे. तर तिथं जाऊन काय करायचं, फक्त शांत बसायचं, ध्यान लावायचं, महाराजांचं नामस्मरण करायचं, एवढंच आहे. बाकी त्याच्यात दुसरं काही नाही आहे. असं वेगळं काही करायचं नाही महाराजांचं अस्तित्व ओळखण्यासाठी. महाराज तिथं आहेतच. ज्याच्या मनात खरा भाव आहे त्याला महाराज दिसतीलच. हेच अस्तित्व आहे महाराजांचं. ज्याच्या मनात नाहीये, नुसता हार फुलं आणि नारळ वाहण्यापुरती तेवढं भाव आहे, फोटो काढण्यापुरता भाव आहे, त्याला महाराज अजिबात भेटत नाही, त्याला महाराज भेटत नाहीत. अशा प्रकारे तिथे अस्तित्व महाराजांचं ओळखावं, नामस्मरण करत राहा, नामस्मरणातच महाराज आहेत. हेच मी शेवट सांगेन, दुसरं काही सांगू शकत नाही. तर झालेली सेवा महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय शंकर.